दुर्गा हे जेव्हा फिक्स झालं तेव्हा म्हटलं की या पलीकडे दुसरं नाव I think जस्टिसच देऊ शकत नाही त्या रोलला. दुर्गा या नावातच इतकी ताकद आहे ना की ते तुम्हाला एक विशिष्ट प्रकारे चार्जअप करते. फेमिनिन एनर्जीचा अल्टिमेट रूप आहे असं मला तरी वाटतं ते.
आणि प्रत्येक मुलीमध्ये एक दुर्गा असते, ती जागी नाही झाली तर बरं आहे, ती जागी करायला जाऊ नका,
जर जागी झाली तर मग
मग अवघड होईल.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर Colors Marathiवरती दुर्गा ही सिरियल आपल्या भेटीला येणार आहे आणि त्याचे प्रोमो इतके गाजले आहेत. अभिषेक आणि दुर्गा आहे. खरं तर जेव्हा आपल्या मालिकेचा प्रोमो इतका गाजतो, प्रोमो सगळ्यांना आवडतो, काय वाटतं आणि आतापर्यंत तुमच्या प्रोमोला आलेली एखादी कॉमेंट तुम्हाला आठवते?
अ, चांगलंच वाटतं, लोकांनी खूप प्रेम दिलंय प्रोमोला आणि प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की ही गोष्ट काहीतरी वेगळी वाटते आणि एक, एक खूप दिवसांनी अशी वेगळी गोष्ट घेऊन आम्ही आलेलो आहोत आणि I hope ती लोकांना आवडेल आणि आम्ही एक्सायटेड होतो. पण आता जसं जसं लोकांना ते आवडत चाललंय तसं तसं आम्हाला टेन्शन आलंय की आम्हाला त्यांचा विश्वास तोडायचा नाहीये, त्यामुळे टेन्शन पण आहे. आणि आज जसं की आमचा पहिला टेलिकास्ट आहे, सो हा पहिला आठवडा आमच्यासाठी खूप क्रुशल असणार आहे की इतके आठवडे इतके महिने जी आम्ही हे केलं, मेहनत घेतली, त्याचं काय होणार आहे याला आम्ही बघायला खूप एक्सायटेड आहोत.
टेलिकास्ट, येस. मेहनत घेत होतो.
अ, प्रतिक्रिया म्हणशील तर मला दोन तीन कमेंट्स अशा आल्या होत्या की waiting for your comeback and how.
हो, येस.
तर व्हेरी फ्रँकली जी आधीची मालिका होती ते झाल्यानंतर वर्षभराचा गॅप गेला होता, थोडासा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे घरी पूर्ण वेळ होते, त्यामुळे इच्छा असून सुद्धा काम क- क- घेता येत नव्हतं.
घेतात ना.
पण मग जेव्हा रिकवर व्हायला लागले तेव्हा असं लक्षात आलं की यार आता जे आपण प्रोजेक्ट करू ते थोडेसे हुशारीने आणि एक काहीतरी चांगलं आलं तर करण्यात मजा आहे, नाही तर उगीचच करत राहण्यात काही पॉईंट नाही आहे.
चांगलं बरोबर.
आणि मग ही दुर्गा अवतरली माझ्या आयुष्यात सुद्धा लिटरली. आणि प्रोमोला तर खूप सुंदर प्रतिसाद येतो. तो म्हटला तसं की टेन्शन आहे, थोडी रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे की प्रेक्षकांना आवडतंय ना वगैरे, काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करतोय, ते जर पसंतीस आलं तर कदाचित अशाच प्रकारे नवनवीन गोष्टी, नवनवीन कलाकृती घडत राहतील ही आशाही आहे. So we are excited.
नक्कीच. खरं तर मालिकेचं नाव दुर्गा आहे. दुर्गाच एक आपल्याला एनर्जी देते, एक पॉझिटिव्हिटी देतं. जेव्हा नाव ऐकलं मालिकेचं दुर्गा, काय मनात पहिला थॉट आला?
नाव ठरायचं होतं की मालिकेचं, पण ते कॅरेक्टर ऑन पेपरच इतकं स्ट्रॉंग होतं, अपफ्रंट होतं, स्वतःच्या मतांबाबतीत क्लिअर होतं, स्वतःचे मोटिव्स क्लिअर होते आणि अ, ते स्वतःला सिद्ध करण्याची त्याच्यात धमकही होती.
ओके. मालिकेचं.
सो हे जेव्हा ऑन पेपरच तुम्हाला दिसतं तेव्हा लक्षात येतं की हे फक्त आता निभावणं नीट सर हीच तुमची रिस्पॉन्सिबिलिटी. आणि दुर्गा हे जेव्हा फिक्स झालं तेव्हा म्हटलं की या पलीकडे दुसरं नाव I think जस्टिसच देऊ शकत नाही त्या रोलला. दुर्गा या नावातच इतकी ताकद आहे ना की ते तुम्हाला एक विशिष्ट प्रकारे चार्जअप करते. फेमिनिन एनर्जीचा अल्टिमेट रूप आहे असं मला तरी वाटतं ते.
खरं तर अभिषेक, घरचं बॅकग्राऊंड पूर्ण राजकारणी आहे आणि तू त्याच्यातून थोडा लांब आहेस, पण आता दुर्गा तुला भेटणार आहे किंवा तुमचं लग्न होणार आहे, बरेच आम्ही प्रोमोमध्ये बघतोय, पण तू या सगळ्या गोष्टींपासून का लांब राहिलेला आहेस?
कारण मुळात एक म्हणजे वडिलांची भीती आणि त्यात अ, एवढं पॉलिटिकल मोठं बॅकग्राऊंड असताना काहीतरी वेगळं करायची इच्छा असणं त्याला, की त्याला आर्टिस्ट आहे तो आणि त्याला त्याचं आयुष्य स्वच्छंदपणे जगायचं आहे आणि त्याचा एक फंडा आहे सिम्पल की बाबा तुम्ही जगा आणि मला मी माझं जगतो, तुम्ही तुमचं जगा, अध्यात मध्यात नका येऊ. त्यामुळे अ, त्याच्यामध्ये ती एक अ, हे आहे, जिद्द आहे की मला वेगळं काहीतरी करायचं आहे. आयदर तुम्ही पॉलिटिशियन असू शकता किंवा तुम्ही आर्टिस्ट असू शकता. दोन्ही एका वेळेला होणं अवघड आहे. त्यामुळे त्यांनी आर्टिस्ट होणं चूज केलं.
खरं तर दुर्गा, प्रोमोमध्ये आम्ही बघतोय तू एक पत्रकार आहेस, आमची भूमिका तर तू साकारतेस, बरोबर. एक शोध घेतेस तू, एका सत्याचा एक शोध घेतेस, मग सून होणार आहेस. सो हे सगळं पत्रकारिता निभावणं आणि सत्य गोष्ट बाहेर काढणं हे तुझ्यासाठी किती चॅलेंजिंग वाटते कलाकार म्हणून, की आपण जी भूमिका करतोय ती चॅलेंजिंग वाटते?
निश्चितपणे चॅलेंजिंग आहे, पण I think तीच मजा आहे या भूमिकेची. चॅलेंजिंग नसेल जर आपण जसे आहोत तेच पोर्ट्रे करण्यात काही मजा नाहीये. आणि अ, एकीकडे एक रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे, जसं तू म्हटलीस की एक अख्खं अ, खरं काय म्हणतात अ, खऱ्या आयुष्यातले कॅरेक्टर्स सारखं आपण काहीतरी पोर्ट्रे करायला जातोय, तर त्यांनाही जस्टिस दिला गेला पाहिजे. ती त्या अ, तिच्या कामाला तितकीच खरी उतरली पाहिजे. आणि जे करायचा मी प्रयत्न करते की कुठेही अननेसेसरी एलिमेंट्स ॲड न करता जितकं क्लोज टू रियालिटी राहता येईल तितकं तितका माझा प्रयत्न चालू आहे.
नक्कीच. खरं तर आता एक असा प्रश्न की आत्ताची सध्याची परिस्थिती आपण बघतोय आणि तुला असं वाटतं की खरंच आता प्रत्येक स्त्रीने, मुलीने, महिलेने दुर्गेचं रूप आता घेतलं पाहिजे?
खूप जास्त गरजेचं आहे आता. ही जी काही परिस्थिती आहे ही आयडियल नाहीये, ही कुठल्याच अँगलनी बरोबर किंवा हां ठीक आहे चल जाएगा होता है असं नाही होऊ शकत. ही खूप जास्त ग्रॅव्हिटी आहे या विषयाला आणि ती तितकी सिरियसली घेतली गेली पाहिजे. आणि it's not just the females पण ऑल्सो पुरुष आणि स्त्रिया या सगळ्यांनी एकत्र येऊन हे केलं पाहिजे. आणि आत्ताच्या घडीला दुर्गा या नावाला साजेशी किंवा या एनर्जीनी प्रत्येक बाईच्या आत एक दुर्गा असते नाही म्हटलं तरी, तर ती सतत जागृत राहिली पाहिजे आणि तरच आपण एक काहीतरी चांगला बदल घडवू शकतो असं मला वाटतंय.
तुला काय वाटतं?
अ, मला असं वाटतं की हे जे काही सगळं चाललंय ते खूप भयानक आहे आणि डिस्टर्बिंग आहे ते. मी फ्रँकली स्पीकिंग ती न्यूज पूर्णही वाचू शकत नाही किंवा या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पूर्णही वाचू शकत नाही मला ते. आणि कुठेतरी यामुळे आपल्या समाजाला एक स्टॉप लागतो असं मला वाटतं की जोपर्यंत या गोष्टी आपण ब्रेक करत नाहीत तोपर्यंत समाज म्हणून आणि माणूस म्हणून आपण पुढे जाणं शक्य नाही आहे. आणि ही म्हणाली तसं की आज मुलींनी स्टँड घेणं गरजेचं आहे आणि पुरुषांनी सुद्धा त्यांना त्या गोष्टीनं त्या गोष्टीला सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक मुलीमध्ये एक दुर्गा असते, ती जागी नाही झाली तर बरं आहे, ती जागी करायला जाऊ नका,
जर जागी झाली तर मग
मग अवघड होईल.
नक्कीच. खरं तर मालिकेत खूप मोठी स्टारकास्ट आहेत, खूप अनुभवलेले कलाकार आहेत. कसं काम चाललंय मालिकेमध्ये आणि एकमेकांचा बॉन्ड कसा झालेला आहे सगळ्यांचा?
तुझा झालाय बॉन्ड?
ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदा जेव्हा भेटलो तेव्हा दोघंही पुण्याचे होतो. सो तो कॉमन फॅक्टर आहे आमच्यामध्ये.
हो.
आणि हां, हां.
तो तेव्हाचा एकच कॉमन फॅक्टर आम्हाला मिळाला होता.
आणि बॉन्ड करायची वेळ आली नाही, कारण आम्ही गुहागरला शूट करायला गेलो होतो आउटडोअरचं आणि अ, कमी दिवसामध्ये जास्त सीन्स आम्हाला करायचे होते. सो तसा बॉन्ड करायला वेळ मिळाला नाही. आम्ही पहिल्यांदा आलो सीनला एकमेकांसमोर आणि प्रॅक्टिस करताना, रिहर्सल करताना जी काही गंमत जम्मत होते तिकडे, त्या ह्याच्यातनं I guess आमचा बॉन्ड क्रिएट झाला होता. आणि त्याच्यानंतर असे विशेष प्रयत्न नाही करायला लागले की आता शिव अ, काय शिवानी काय म्हणतो, रुमानी बस आपण <laughs> बॉन्ड तयार करू, असं अशी वेळ नाही आली. त्यामुळे
पण अ, ते जास्त छान आहे. जितकं ऑर्गॅनिकली, जितकं जेन्युइनली तुम्ही को-ॲक्टर्सशी तुमच्या कनेक्शन एक साधू शकतात, तितकं ते जास्त ऑन स्क्रीन सुद्धा रिफ्लेक्ट होतं.
येस, खरंच.
जसं तो म्हटला की आम्हाला वर्किंग करायला वगैरे असा वेळच मिळाला नाही. पहिलंच शेड्यूल आमचं आउटडोअरला होतं, त्यामुळे डायरेक्ट हां हे घ्या स्क्रिप्ट, ओके चला आणि टेक. आणि डे लाईट होता, आउटडोअर सीन्स होते, त्यामुळे छान रिहर्सल केली आहे. मग तुझा झोन काय असतो बाबा, माझा झोन, असं काहीच न करता तिथे त्या पॉईंटला जे घडलं ते घडलं आणि तिथेच लक्षात आलं की हा बाबा हे ना एक छान ट्युनिंग जमणार आहे आणि we just went ahead with it.
नक्कीच. अभिषेक, हा तुझ्यासाठी प्रश्न आहे. बाबांचं बॅकग्राऊंड तर राजकारणी, पण खऱ्या आयुष्यात तुझा आवडता राजकारणी कोण आहे?
अरे बापरे, अवघड आहे. मी <laughs> मला माननीय राजसाहेब ठाकरे आवडतात आणि ज्या प्रकारे ते कलाकारांना सपोर्ट करतात आणि त्यांच्या पाठीशी उभे राहतात, सो मला असं वाटतं की मला ते आवडतात. ज्या ऑरा ज्या पद्धतीनं आहे त्यांचं, मला आवाज ऐकला की मला असं होतं यार ॲक्टर म्हणून मला असा आवाज हवा होता.
हो.
त्यामुळे मला ते आवडतात. एक ऑरा त्यांचा खूप भारी आहे. आणि येताना एक ते असं क्राऊड घेऊन येतात, उभे राहिल्यावर जे बघतात ना असे, अरे नजरेमध्ये सगळे, मग मला ते फार आवडतात.
म्हणजे एका नजरेतच. दुर्गा, ज्या आता आपल्या दुर्गा मैत्रिणी ही व्हिडिओ बघणार आहे, त्या दुर्ग्याला तुला काय सांगायचं की एक दुर्गा म्हणून तू त्यांना काय मेसेज देऊ शकतेस?
मी आधी जसं म्हटले तसं की प्रत्येक स्त्रीच्या आत एक दुर्गा दडलेली आहे आणि मला असं वाटतं की आता ती वेळ आलेली आहे की तिला जागृत करायची. एक अ, स्त्री म्हणून एक सिक्स सेन्स जो असतो तो आपल्याकडे असतो, तो जिवंत ठेवा, जागरूक राहा आणि आता फक्त अ, बघून गप्प बसणं किंवा फक्त कमेंट करून सोडून देणं ह्याच्या पलीकडे जाऊन ॲक्टिव्हली गोष्टी करायची गरज आहे. सो सगळ्यांनी मिळून जेव्हा आपण एक कलेक्टिव्हली स्टँड घेऊ तेव्हाच काहीतरी चांगलं घडू शकेल. त्याला आपण सुरुवात करूयात आता असं वाटतं.
नक्कीच. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
काही नाही, हेच सांगेन की एक वेगळा प्रयत्न करायचा, एक वेगळी गोष्ट मांडायचा आम्ही प्रयत्न करतोय. जसं की आमचे प्रोड्युसर म्हटले, रायटर आणि प्रोड्युसर, की चौकटीमध्ये राहून चौकट मोडण्याचा प्रयत्न करतोय. तर अ, तुम्ही ही सीरियल बघा आणि तुम्हाला काय वाटतं हे सांगा आम्हाला आणि आम्हाला तरी खात्री आहे की तुम्हाला ही नक्की आवडेल. सो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. कलर्स मराठीवर सव्वीस तारखेपासून संध्याकाळी साडेसात वाजता आमची सिरियल येणार आहे दुर्गा. सो प्लीज प्रेम द्या आम्हाला आणि जरूर बघा.
म्हटलेला आहे तो ऑलरेडी, पण नक्की बघा, तुमच्या प्रतिक्रिया प्रतिक्रिया कळवा. आणि अ, हेच वाटतं की एक नवीन गोष्ट आम्ही घेऊन यायचा प्रयत्न केलाय. सो ही जर चांगली चालली, लोकांना आवडली, तर अजून काहीतरी नवीन नवीन गोष्टी आम्ही घेऊन येऊ शकतो.
नवीन.
आम्हालाही अशीच इंटरेस्टिंग कॅरेक्टर्स प्ले करता येत राहतील.